Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, ए एन एम आणि जे एन एम या एक्झामचा प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची न्यूज आहे की तुम्हाला नाशिक मनपामध्ये वेकन्सीज आलेल्या आहेत आणि त्याबद्दल जी डिटेल डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स असे असणार आहेत, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते डिटेल कव्हर केले जाणार आहेत. तसेच जो तुमचा सिलेबस असेल तो पण डिटेल कव्हर केला जाणार आहे. E book notes e book notes आणि टेस्ट सिरीज या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. ठीक आहे. बघा, आणि A N M J N M साठी ही रेग्युलर बॅच तर अवेलेबल आहेच, पण रेग्युलर मेंटॉरशिप बॅच पण अवेलेबल असणार आहे. आणि यामध्ये काय असणार आहे तर दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि हे मेंटॉर तुम्हाला हेल्प करणार आहेत. तुम्हाला हँडहोल्ड गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि तुमचे जे वीक सब्जेक्ट असतील ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील तुम्हाला हेल्प मिळणार आहे. ठीक आहे. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा, स्वच्छता निरीक्षकसाठी पण अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहे. आणि जी बॅच तुम्ही परचेस कराल त्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात. तर बघा, ही जी काही नाशिक मनपामध्ये ए एन एम ची वॅकन्सी आलेली आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ए एन एमच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि याच्या ज्या टोटल पोस्ट आहेत त्या फिफ्टी थ्री म्हणजे त्रेपन्न जागांसाठी वॅकन्सी आलेली आहे. यामध्ये ओपनच्या थर्टी पोस्ट आहेत, एस सी एस टी साठी आठ पोस्ट आहेत आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी फाईव्ह पोस्ट असणार आहेत. मग आता या पोस्टसाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन किती रिक्वायर आहे तर बघा, तुमचा A N M course complete झालेला असला पाहिजे आणि हा कोर्स अशा इन्स्टिट्यूटमधनं कंप्लीट झालेला असला पाहिजे जे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन त्या इन्स्टिट्यूटकडे असायला पाहिजे. सो हे जे काय आहे ते एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणार आहे. आणि जर तुम जर तुम्हाला ही पोस्ट मिळाली तर तुम्हाला सॅलरी किती भेटेल तर ती अठरा हजार एवढी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. म्हणजे एटीन थाउजंड एवढी सॅलरी तुम्हाला या ए एन एमच्या पोस्टसाठी मिळणार आहे. तसेच लॅब टेक्निशियनच्या पण पोस्ट आलेल्या आहेत आणि या या पोस्ट सात पोस्ट असणार आहेत नाशिक मनपामध्ये. आणि त्यासाठी जो एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते तुमचा डीएमसी किंवा डीएमएलटीचा कोर्स कंप्लीट केला केलेला असला पाहिजे. आणि ते देखील तुम्ही जे महाराष्ट्र काउन्सिलचे इन्स्टिट्यूट आहे, रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन केलेली जी इन्स्टिट्यूट आहे त्यातून कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि या लॅब टेक्निशियनच्या पोस्टसाठी देखील तुम्हाला जी सॅलरी आहे ती सेव्हन्टीन थाउजंड एवढी सॅलरी प्रोव्हाइड केली जाणार आहे.
बघा, ही होती detail information about A N एमची G post आणि वेकन्सी आलेल्या आहेत नाशिक मनपामध्ये, त्या रिगार्डिंग तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया काय आहे आणि टोटल किती पोस्ट आहे, तुम्हाला किती सॅलरी मिळणार आहे, हे सगळं आपण डिटेल डिस्कस केलेलं आहे. आणि तसंच लॅब टेक्निशियनच्या पण ज्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग पण किती पोस्ट असणार आहेत, त्याचा एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया काय आहे आणि किती सॅलरी तुम्हाला त्या त्यातून मिळणार आहे, हे सगळं आपण यामध्ये पाहिलेलं आहे. बघा, स्वच्छता निरीक्षकसाठी पण बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो देखील कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. त्यामुळे आतापर्यंत जर तुम्ही बॅच परचेस केली नसेल तर लवकरात लवकर बॅच परचेस करा. तुम्ही किंवा तुमचे फ्रेंड्स जे कोणी प्रिपरेशन करत असतील त्यांना पण सांगा की बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. आणि तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत फ्रेंड्सना पण ही इन्फॉर्मेशन सांगा. Thank you.